शहापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जोरदार झटका. वाशिंदचे सरपंच, उपसरपंच यांच्यासह शेकडो कार्यकर्ते भाजपात दाखल. शहापूर तालुक्यात भाजपाने संघटनात्मक ताकद पुन्हा वाढवली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वाशिंद येथील सरपंच राजेश राजेश मस्कर, उपसर माजी उपसरपंच राजेश विठ्ठल भेरे आणि खानिवली येथील माजी सरपंच शेखर दळवी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज भाजपात प्रवेश केला. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. यापूर्वीही शहापूर तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. या कार्यक्रमाला भाजपाचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, जिल्हा परिषदचे माजी सदस्य देवेश पाटील, कालुराम धनगर, दीपक बोंबे, अनिल शेलार, वासुदेव काठोळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Rajendra
तुम्हाला दोघांना आणि आपलं शेखर तिघांना तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चित. या दोन जिल्ह्याच्या विकासाला
भारतीय जनता पार्टीचा पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.